MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
Ralegaon येथे लाचखोर भूमापक अडकला एसीबीच्या जाळ्यात. 10,000 रुपये घेणे आले अंगलट. यवतमाळ येथे सदर लेखी तक्रारीवरून दिनांक 6 जानेवारी 2025 रोजी पंचासमक्ष पडताळणी केली असता यातील आलोसे अजय देशमुख यांनी स्वतःकरिता तक्रारदार यांना यांचे वडिलोपार्जित जुन्या घराच्या मिळकतीवरील तक्रारदार यांचे मयत झालेले आईचे नाव मिळकत पत्रिकेवरून कमी करण्याकरिता 10,000 रुपये लाचेची मागणी करून लाच रक्कम स्वीकारण्याचे मान्य केले. त्यावरून दिनांक 6 जानेवारी 2025 रोजी आयोजित केलेल्या सापळा कार्यवाही दरम्यान आरोपी लोकसेवक अजय नारायण देशमुख, वयवर्ष 50, पदपरिरक्षण भूमापक वर्ग 3, नेमणूक उपअधीक्षक भूमी अभिलेख कार्यालय राळेगाव, जिल्हा यवतमाळ यांनी उपअधीक्षक भूमी अभिलेख कार्यालय राळेगाव येथे स्वतःकरिता पडताळणी कार्यवाही दरम्यान 10,000 रुपयाची लाच मागणी करून सापळा कार्यवाही दरम्यान 10,000 रुपये लाच रक्कम तक्रारदार यांच्याकडून पंचासमक्ष स्वीकारली असता आरोपी लोकसेवक अजय नारायण देशमुख, वयवर्ष 50, पदपरिरक्षण भूमापक वर्ग 3, नेमणूक उपअधीक्षक भूमी अभिलेख कार्यालय राळेगाव, जिल्हा यवतमाळ यांना रंगेहात पकडण्यात आले आहे. पोलीस स्टेशन राळेगाव येथे सविस्तर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. MAREGAON WARTA, Javed Shaikh, Ralegaon, Yavatmal.